नवऱ्याची ढेरी वाढण्यात बायकोचा हात असतो. ती म्हणते थोडाच उरलाय, घेऊन टाका भात. पिठलं उरो पोळी उरो, बायकोच आग्रह करते. पुरणाच्या पोळीवर तुपाची धार धरते. सार वाढते, भजे वाढते, मस्त भाज्या करते. दोन्ही वेळेस यांचे पोट तडसावानी भरते. अन्न पूर्ण ब्रह्म म्हणून तोही खात राहतो. बायकोचं मन मोडत नाही म्हणून जाड होतो. ज्याची बायको सुगरण असते त्यालाच ढेरी येते. लोक उगीच नाव ठेवतात, लक्ष द्यायचे नसते. साधी फोडणी जरी दिली तरी खमंग स्वयंपाक होतो. त्याच बाईच्या नशिबात ढेरीवाला असतो. जिथं जाईल तिथं लोक आग्रह करत राहतात. स्वभाव हुशारी मोडून ढेरीकडेच पाहत असतात. बरेच सल्ला देतात, थोडा व्यायाम करत जा, सकाळी उठून थोडं तरी ग्राउंडवर पळत जा. योगासन प्राणायाम का करत नाही, पहाटे उठून डोंगरावर का चढत नाही. ते जरी बोलले तरी कशाला लक्ष द्यायचं. एक वाटी संपली की दुसरं आईस्क्रीम घ्यायचं. लोकांच्या भरीस पडून काही करायचं नसतं. उगीच डायटिंग करून मरकुंड व्हायचं नसतं. व्यायाम करा, व्यायाम करा तेच म्हणत असतात. कोण म्हणतं जाड माणसं हँडसम दिसत नसतात. माकड हाड मोडल्यावर कोण मदतीस येतो? म्हणून मी पळत नाही, घरीच लोळत असतो. फुकटचे सल्ले द्यायला लोकांचं काय जातं. आमची ढेरी पाहून त्यांच्या पोटात दुखत राहतं. वा वा छान म्हणून जो जेवत असतो, खरं सांगतो त्याच्याच पोटाचा घेर वाढत असतो. कोण्याही येऱ्यागेऱ्याला ढेरी सुटत नसते. ढेरीसाठी भगवंताची कृपा लागत असते. समाधानी माणसाला सुटत असते ढेरी. सुखाचे आनंदाचे प्रतीक असते ढेरी.